नमस्कार मित्रांनो, UCN न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं खूप स्वागत आहे. आज 22 एप्रिल, वसुंधरा दिवस. वसुंधरा म्हणजे पृथ्वी, सृष्टीचा दिवस. आपण बघत आहोत ग्लोबल वॉर्मिंग कशी वाढलेली आहे. एकीकडे खूप जास्त पाणी पडतो, एकीकडे खूप जास्त ऊन आहे. असं वातावरणामध्ये बिघाड आलेलं आहे. हे बिघाड कोणामुळं आलेलं आहे? हे बिघाड तुमच्या आणि माझ्यामुळं आलेलं आहे. आम्ही निसर्गाची चिंता नाही केली, आम्ही पर्यावरणाची चिंता नाही केली, म्हणून आपल्याला आज अशी पाळी आलेली आहे की आपल्याला वसुंधरा दिवस साजरा करावा लागतो. मित्रांनो, ह्या वसुंधरा दिवसामध्ये जर आपल्याला काही करायचं असेल तर आपण सर्वात पहिले काय करायला पाहिजे? आपला परिसर आपण स्वच्छ ठेवायला पाहिजे. परिसर स्वच्छ ठेवणे म्हणजे काय? तर आपण आपल्या घरासमोरचं आपलं अंगण साफ करायला पाहिजे. आपल्या अंगण, आपल्या घरामधला कचरा आपण साफ करायला पाहिजे. तो करतो का हा करतो हे बघायचं नाही. आपण कचरा साफ केल्यानंतर काय करायचं आहे? आपण कचरा साफ केल्यानंतर आपल्याला त्याच्यामधले जो कचरा निघतो तो कचरा वेगवेगळा करून महानगरपालिकेची गाडी दे त्याच्यामध्ये टाकायचा आहे. दुसरं काय करायचं आहे आपल्याला? प्लास्टिकचा वापर कमी करायचा आहे. मित्रांनो, प्लास्टिक हे शरीरासाठी खूप घातक आहे आणि सृष्टीसाठी घातक आहे. एकदा जर ते प्लास्टिकचं जमिनीमध्ये गेलं तर ते जमिनीमध्ये तो आतमध्ये गेला तर तिथं पाणी कधीही जात नाही आणि जर ते जनावरांनी खाल्लं तर जनावर मरण्याची पाळी येते. असं हे प्लास्टिक हे आपल्याला बंद करावं लागेल. तिसरं काय करावं लागेल? नदी तलाव स्वच्छ ठेवावं लागेल. आपण काय करतो, नदीचा जो प्रवाह असतो, नदीचं पाणी असतं, त्याच्यामध्ये ड्रेनेजचं पाणी सोडतो, त्याच्यामध्ये वापराचं पाणी सोडतो, त्याच्यामध्ये कंपनीचा जो रासायनिक पाणी असतो तो जात असतो. याच्यामुळं पाणीसुद्धा खराब होतं आणि याच्यामुळं वसुंधरा खराब होते. आणि चौथं काय आहे? ध्वनी प्रदूषण टाळायचं पाहिजे. मित्रांनो, आपण आताच बघितलं, 14 एप्रिल झाली, आपण बातम्या बघितल्या का त्या ज्या डीजेचा जो आवाज होता त्याच्यामुळे एक नवयुवक वारला. त्याचं आपल्याला काय करावं लागेल? ध्वनी प्रदूषण पण टाळावं लागेल. आणि त्याच्यामध्ये पाचवं काय करावं लागेल आपल्याला? हरित ऊर्जा करावी लागेल. हरित ऊर्जा कशासाठी? सोलार ऊर्जा ज्याला आपण म्हणतो, ते कशासाठी? ते याच्यासाठी का त्याचा जो हरित ऊर्जा आहे ती आपल्याला मिळायला पाहिजे. आणि त्याचा वापर कशासाठी करायचा? त्याचा वापर कशासाठी करायचा? जे आपण एनर्जी बनवतो ते एनर्जीसाठी कोळसा लागतो, पाणी लागतो, याचा सगळ्यात जास्त वापर होतो. आणि जर आपण हरित एनर्जी वापरली तर वापर कमी होईल. दुसरं काय करायचं आपल्याला? पाण्याचा पुनर्वापर करायचा आहे. मित्रांनो, पाणी हे कसं त्याचं लहरी पाण्यापासून चाललेलं आहे. आता आपण बघत आहोत आपल्या संभाजीनगरमध्ये पाण्याची परिस्थिती, 12-12, 13-13, 15-15 दिवस पाणी येत नाही. हे पाण्याचा जर पुनर्वापर सुरू केला तर जो पाणी आपल्याला पुनर्वापर म्हणून वापरतो तो पाणी कमीत कमी आपल्याला गार्डनला, कंपन्याला याला वापरण्यात येईल. आपण पाण्याचा पुनर्वापर करायला पाहिजे. आणि चौथा आणि महत्त्वाचा याचं जे सूत्र आहे ते कोणतं सूत्र आहे? रिफ्यूज, रिड्यूस, रियूज आणि रिसायकल. रिफ्यूज म्हणजे प्लास्टिकला, जे प्लास्टिक असेल त्याला नाही म्हणायला शिका, कचरा असेल त्याला नाही म्हणायला शिका, पाण्याचा पुन्हा वापर असेल त्याला हो म्हणायला शिका.
आणि दुसरा कोणता आहे? रिफ्यूज, रिड्यूस करायचा, कमी करायचा, प्लास्टिकचा वापर कमी करायचा, कचरा कमी करायचा आहे आपल्याला आणि रिसायकल करायचं आहे, म्हणजे ते पुन्हा पुन्हा आपल्याला वापरता येईल का हे बघायचं आहे. असे केल्यानंतर आपल्याला असं समजेल, आपण स्वतःपासून याची सुरुवात करायला पाहिजे. याची सुरुवात आपण स्वतः केली तर नक्कीच वसुंधरा हे आपल्यासोबत असणार आहे, पर्यावरण आपल्यासोबत असणार आहे. नाही तर मित्रांनो, येणारा काळ हा खूप कठीण जाणार आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होत आहे, आपल्या ग्लोबल वॉर्मिंग वाढत आहे. आपण बघत आहोत का उन्हाचा तापमान 43पर्यंत गेलेला आहे. मे महिन्यामध्ये 45-48पर्यंत जाईल, आपल्याला राहावंसं वाटणार नाही. असं जर आपल्याला याच्यापासून आपल्याला सुटका व्हायला असायला पाहिजे तर आपण वसुंधरेची म्हणजे पृथ्वीची आणि सृष्टीची रक्षा करायला पाहिजे. मी शेख मुख्तार, कॅमेरामॅन राहुल साळवेसोबत.